हरित क्रांतीचे जनक महाराष्ट्राचे माजी_मुख्यमंत्री_वसंतरावजी_नाईक यांची 111वी जयंती अहमदपूर चाकूर गोर_बंजारा समाजाच्या वतीने अहमदपूर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. सकाळी 10 वाजता वसंतराव_नाईक यांच्या प्रतिमेची मिरवणूक हलकी वाद्याबरोबरच मोटारसायकल रॅली काढून निघाली. मिरवणूक शासकीय विश्रामगृहापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक व पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांपासून विराज गार्डन येथे विसर्जित करण्यात आली. त्यानंतर कर्नाटक राज्यातील सुनील महाराज यांच्या अध्यक्षतेखाली विराज गार्डन फंक्शन हॉलमध्ये मान्यवरांच्या स्वागतानंतर भाषणे झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बाबूसिंग महाराज पोहरादेवी यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमास अहमदपूर चाकूर विधानसभेचे माजी आमदार बब्रुवान खंदाडे, भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेश हक्के, सामाजिक कार्यकर्ते तथा सम्राट मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. या जयंती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष के. के. राठोड, प्रणव राठोड, शेषराव राठोड, संतोषभाऊ राठोड, गजानन राठोड, अभिजित राठोड आदी जणांनी विशेष प्रयत्न केले. महानायक ग्रुप, अहमदपूर गोरसेना, बंजारा क्रांती दल या सामाजिक संघटनेच्या नियोजनाने हा कार्यक्रम व वसंतराव_नाईक यांच्या प्रतिमेची मिरवणूक ही लक्षवेधी ठरली.
श्री संत सेवालाल महाराज की जय. वसंतराव_नाईक साहेबांचा.
छान पद्धतीने, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने, अभ्यास पद्धतीने ज्यांची ख्याती आहे, आपल्या अहमदपूर तालुक्याचे भाग्यविधाते अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय गणेशदादा हाके पाटील.
राहिले, कोणी 1.5 वर्ष राहिले, कोणी 2.5 वर्ष, कोणी 4 वर्ष किंवा खंड खंड अडीच अडीच वर्षाच्या 3-4 तुकड्यामध्ये राहिले. परंतु एकमेव नेता देशामध्ये कदाचित दुसरा नंबर असावा की 11 वर्ष सलग मुख्यमंत्री राहिले आणि त्या समाजामध्ये आपण जन्मलो, आपलं भाग्य आहे. आता आपण एक काम केलं पाहिजे, मेंढे साहेब, ते बाबुराव पवार साहेब, की समाजाकडे ज्यांना ज्यांना जॉब मिळाला, त्यांचं बरं झालं, ज्याची आर्थिक स्थिती सुधारली, त्यांना मागे वळून पाहिलं पाहिजे. समाजाकडे मागे वळून पाहिलं, त्यांना मदत करण्याची भूमिका घेतली तर ही संख्या द्विगुणित होऊ शकेल, दुप्पट होऊ शकेल. माझी सर्व समाजातल्या प्रगत बांधवांना विनंती आहे की आपण समाजाच्या हितासाठी मागे पाहावं, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो समाजासाठी.
शहराच्या मध्यवर्ती मार्गावरून नाचत गाजत वाजत या ठिकाणी आपण या प्रतिमेची मिरवणूक आपण काढली. आज जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर नाईक साहेबाचे उपकार, हे उपकार याच्यासाठी आहे की आता ज्या ठिकाणी आदरणीय खंदाडे साहेबांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त काळ मुख्यमंत्री पदावर राहिलेले एक व्यक्तिमत्व आदरणीय नाईक साहेब. महाराष्ट्राची पूर्वीची अवस्था आणि आताची अवस्था खूप कठीण आहे. त्या काळामध्ये दुष्काळ आपल्या पाचवीला पुंजलेला होता, सुकडी खाऊन आपण जगत होतो. आपण पाहिलेलं आहे 72चा दुष्काळ आम्ही ऐकलोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला अन्नधान्यानं समृद्ध कसं केलं पाहिजे ही भूमिका एक मुख्यमंत्री म्हणून आदरणीय नाईक साहेबांनी या ठिकाणी केली.